आदमपूर येथील नामांकित आणि रुचकर भोजन बनवणारे स्वयंपाकी चंद्रकांत पिराजी लमले, राहणार आदमपूर, हे लग्न, बारशे, भंडारे, वाढदिवस तसेच इतर सर्व कार्यक्रमांसाठी उत्कृष्ट स्वयंपाकाची सेवा देतात. त्यांच्या चविष्ट स्वयंपाकामुळे ते परिसरात विशेष प्रसिद्ध आहेत. त्यांचा संपर्क क्रमांक 7741971860. त्यांच्याकडून या दीपावलीच्या पावन प्रसंगी सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले जीवन सुख, शांती, समृद्धी आणि आनंदाने उजळून निघो हीच लक्ष्मी मातेकडे प्रार्थना. शुभेच्छुक चंद्रकांत पिराजी लमले, आदमपूर. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.